पहिले असं या पद्धतीने स्ट्रगल करावं लागतं, त्यानंतर तुम्ही फार्मासिस्ट बनू शकता. अरे काय करतो यार, इज्जत नाही मेरी. अशा कधी बोलत जाऊ नका. तर काय ते असे चोर भेटतात आम्हाला इथे. बघा बादली घेऊन पळालेले आहेत.
डायरेक्ट पळून गेला तो.
हे आता आंघोळ करून आले, रूमची साफसफाई चालू आहे आता. तू जाणार आहे, तुझं काय आहे आता? हे करायचे तुला काही?
थांब ना सर.
बघा रूमची साफसफाई चालू आहे.
हा ते नाही का आपले ते राहू दे यार, कधी कामात येईल तर.
मग अब्दुल पण आहे असं वाटतंय, अब्दुल.
हा
तर आमचे मेजर कुठे गेले? हे सेकंड मेजर आहेत, व्हाईस कॅप्टन रूमचे. आपले कॅप्टन कुठे आहेत?
आत असतील, आत असतील त्यांचे.
अरे हो, अरे कॅप्टन घालून साफसफाई करताय आपले.
कॅप्टनचा विषय झाड यार.
आणि हे काय अं, शेट आहेत,
कोच.
ही अभिची चप्पल आहे ना,
कोच आहेत. अबे हो,
राहू दे, कामात येईल यार वापरायला आपल्याला.
वापरत नाही, चांगली चप्पल आहे ती.
मग चांगली आहे ना, आतापासून मी वापरतो ना.
हट. तर काही एक वर्ष झालं हरवलेली चप्पल ती रूम मध्ये भेटली आता.
कॅप्टन
आंघोळ बिंघोळ काहीच झालेलं नाही.
कॅप्टनचा आहे.
तर बघा घाणबाग इथे निघलेले रूम मधून.
ही आता हाई विकीची
दोन वर्षानंतर रूम साफ करतोय आम्ही.
मैंने कभी पहना है भाई?
तुमचं सिनियर आहे ना का?
लो तुम्हारे लिए गिफ्ट, न्यू हेडफोन.
नहीं, फर्स्ट इयर किंवा मी फर्स्ट इयरला होतो.
आता परत आहे ना.
बघा गाईज रूमची काय हालत आहे.
तुमची काय जात नाही, कचरा कचरा, एक एक साल का कचरा.
हे बघा. ना ना
बोले ते करायचं
कोणीच नाही गाईज हॉस्टेलमध्ये आता.
अरे बघ अरे मग पुन्हा जाऊ ना, मागून येते ना.
आपण महेश कोटरेच्या रूम मध्ये जाऊन बघू काय हाल आहे त्याचा. बघा हे असे बालिश धंदे करत राहता बघा.
हाय, गुड मॉर्निंग, कैसे हो आप सब लोग? आज हम
मला जाऊ द्या, हे असे टाइमपास करत असतात. आपण रूम रूम साफ करत राहू आपण. चला
ते वरचा बॉक्स वगैरे
बघू रूमची प्रोसेस कुठपर्यंत पोहोचलेली आहे.
नाही, मी सगळे नेले त्यांचे.
हा तुला न्यायला कुठे सांगितलं? रूमचं होतं ते.
माझे माझे समजलं ना, मग
तुझं नाही, रूमचं होतं.
ॲप्रॉन दे ना.
यापुढे नसेल यार काढून.
कुछ तो है इसमें.
आणि पेन पण दे यार, माझ्या पेन मारला.
कुठे असेल काढून.
अरे मग रूम मुळे पास झालेला तू.
वा धन्यवाद.
समजतं का? ए काम काम करणार तुला कशाला आणलाय?
मला एक वर्षापासून झालेलं नाही काय?
हा हे आमचं देखायला बॉक्स असेल काय नसेल त्याच्यात.
दे मी जातो.
खुश बघा की झालेला आहे.
तर काही आता पाणी मारतोय आम्ही रूम मध्ये, पूर्ण रूम चकाचक करणार आहे. ते तुमच्यासाठी नाही आमच्यासाठी चालू आहे, पण तरी बघून घ्या तुम्ही पण. तुम्हाला तुम्हाला कामाची साफसफाई कशी करायची बघू शकता.
कशी साफ कशी साफसफाई करायची हे बघा, साबण कशी गोळा करून राहिले.
हा फार्मसी स्टुडंट फक्त मग गोळ्याच नाही विकत.
तिकडे वरती साबण विकला.
पहिले हे बघा, पहिले असं या पद्धतीने स्ट्रगल करावं लागतं, त्यानंतर तुम्ही फार्मसिस्ट बनू शकता.
देखा आपने लापरवाही का नतीजा है.
बघू शकता, या पद्धतीने स्ट्रगल करावंच लागतं.
लग्न झाल्यानंतर असं काम करायला लागेल.
बघू शकता, हा जो सर्वात जास्त म्हणजे असा झाडू मारू राहिला ना, त्याचा डिप्लोमा प्लस डिग्री करू राहिला, तेव्हा तो कुठं फार्मसिस्ट बनणार आहे आता. तो तो तिकडचा सर्टिफाईड फार्मासिस्ट आहे, पण तो फक्त ट्रेनिंग घेऊन राहिला इथं आता झाडू मारायची.
तिला माहिती लग्न
अरे
लग्नानंतर हाल होतील म्हणून मग आता आतापासून तयारी
हा.
जर जर आता ट्रेनिंग घेतली नाही तर बायको नंतर मारेल ना.
करू राहिले. हा
लग्न झाल्यानंतर पूर्ण प्रॅक्टिस पाहिजे असं.
हा, बरोबर बरोबर.
बरोबर आहे, त्यामुळे आम्ही पहिले प्रॅक्टिस करून घेतला ना.
मग नुसती फार्मसी करून आणि डिग्री घेऊन घर चालत नाही.
हम्म.
घर के लिए कुछ करना पडेगा.
त्यासाठी स्किल लागते, अलग स्किल.
हा
घरचे स्किल अलग असते
तो आमचा सशी डेव्हलप करतोय.
आणि आम्हाला पण शिकवतो तो.
त्यात कैलास पण त्याला साथ देऊ राहिला चांगल्या पद्धतीने.
हा, स्टेप, बरोबर, स्टेप देऊ राहिला कसं करायचं काय नाही.
कैलासला एक्सपिरियन्स आहे.
पनीरचं डबा.
पनीर, काजू पनीर.
मोबाईल.
बस का बरोबर. घेऊन जा तुमचे रूममेट.
ऐ! बघा, हे आलेले आहेत आता. हे झाडू काय मारणार आहे, पोछा मारणार आहेत.
प्लस
यांचं पण भविष्य फार्मसी नंतर डिग्री केल्यानंतर हेच करायचं यांना.
पाणी, प्लस पाणी.
<laughs> आतापासून प्रॅक्टिस चालू आहे. हो जरा, हे केल्याशिवाय तुम्ही फार्मसिस्ट बनू शकत नाही.
हे व्हिडिओ काढून पोट भरत नाही ते आता बघ तिथे.
हो, ही पण आता नवीन
तू समझा? हाँ. नहीं, तू समझा नहीं.
घ्यायचं नाही पोसा मारून.
सेल्फी स्टिक घ्यावं लागेल, हातला दुखतंय पूर्ण. असं असं जमत कॅमेरा पण घ्यावा लागेल guys. पैसे पाठवा पाच पाच रुपये, बस झालं. किती? पाच पाच रुपये.
स्कॅनर टाकतो, स्कॅनर टाकतो का रे?
हा, स्कॅनर टाकतो, जास्त नाही.
एंडिंगला एंडिंगला स्कॅनर.
सध्या सबस्क्रायबर कमी आहेत, मग पैसे जास्त टाकायला लागतील. तुमचाच लॉस आहे, माझा काय लॉस नाही.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
तर स्कॅनर डाल दे रे.
हा ना, स्कॅनर टाकतोय, जरा मदत करा गरिबांची.
ते माझ्या इथे
बघू शकता, तुमच्या तुमच्या मदतीने आम्ही नोकर ठेवू शकतो आमच्या हॉस्टेलमध्ये आमची रूम साफ करायला.
अबे हे त्याला जाऊन गेलो ना गेलो.
हा तयार आहे पैसे घ्यायला, पाचशे रुपये सगळं काम करून देऊ शकतो.
पाचशे नाही रे, पंधराशे.
देख, हमारा यहाँ झाड़ू खरीदने खरीदने के पैसे नहीं है.
हा बघ, झाडू बाग असा आहे, दोन तीन चार वर्ष एकच वापरतोय.
झाडू कसं आहे बघा. हे हे बघा, हे कसं काय वापरायचं बघा.
बघा हे काय.
पोचे आहे की काय आहे?
थांबतो काका.
तुमच्या थो- छोट्याशा मदतीने आम्ही एक नोकर एफर्ट करू शकतो.
तो केलेला आहे, तो केलेला आहे.
तर नाही, ते रजिस्टर फार्मासिस्ट आहेत, ते मेहनत करताय, पुढे इंटर्नशिप करताय ते.
असं आहे का?
आता होऊ शकता, अ- अशा पद्धतीने इंटर्नशिप करू शकता तुम्ही पण करू शकता. चला, आपण मग काहीतरी करू.
मदत
पोछा मारू. बघा, हे बघा, मी हात लावलेला आहे याला. आता आपण पोछा मारू.
बस झाली, झालेले प्रोसेस झालेली आहे.
हा, दे.
पत्रवाळ्या पण आहे.
हा एकदम बोलतोय.
या अजून काय केला पण नाही का तरी पाणी काळा होऊन गेलाय. बघू शकता, लाईक मदतीची गरज आहे यार.
खुर्ची पण बाहेर काढू काय? की राहून दे.
शंकरवाळ्या संपल्या बघ.
हे काय शंकरपाळ्यात का एवढ्या?
नाही रे, पण सांगू संपल्या काय
तर काय बघू शकता, आम्ही असे ग- म्हणजे गरीब आहेत, त्यामुळे आम्ही हे करू करू राहिलो. तुमच्या मदतीने आम्ही फाय स्टार हॉटेलमध्ये पण नाश्ता करू शकतो, पण तुम्ही मदत करत नाही.
काय रे, तोंड धुतलं का?
नाही. हम्म, मी कधी पण.
हे काय तुषार तसं लावत होता काय रे?
तुला खोलायला कोणी सांगितलं? ये या कोण बोलवलं यार? अशा कधी बोललो तर मग.
कोणाच्या इकडे जावत असेल तर मला बोलवा, मी येतो. पैसे ते पाठवून द्या गाडी भाड्याचे, जास्त काय नाही.
ते काय करायचं का?
ठीक आहे सर, तीन पडला.
चलेगा चलेगा. पण तुला घेतलं, बाकीचे काय करते?
आहे ना एक एक.
एक दे मला आणि एक आकाश दे.
कोण येतो? माझे येत आहेत.
नंतर पाहुणा लोड आहे.
ह्याला काय बोलता आणि
ह्याला काय बोलता? अनारस.
अनारसा.
अनारस का? तुला पण घे यार. बघेल यार तुझी ती क्र कोण गर्लफ्रेंड क्रश. माझा बॉयफ्रेंड यार.
हम बचपन से सिंगल है भाई.
यार आकाश काय रे यार, सेलिब्रिटी झाला. मी रात्री गपचूप व्हिडिओ काढून ठेवला पाहिजे होती मोबाईलवर. कोण कोण इथली
ते तू फाडायला नव्हतं पाहिजे यार.
ह्यांना मी म्हणून कुठं नेत नाही माहिती का?
आता वाटत नाही काय डायरेक्ट.
असं ये असं ये.
पोछा मारेल असं हवी पाणी सांगून जात नको, शिकणार नाही लवकर.
दोन वर्षाचा एक्सपिरियन्स माझ्याकडे असं यार. आहे ना. आपण तर काय फार्मसी बनवलं. फार्मसिस्ट काय काय करावं लागतं काय?
साईड बिझनेस फार्मसी करतोय पण साईड बिझनेस काय
फार्मसी करून घर नाही चालत,
साईड बिझनेस चलाना पडता है.
त्यासाठी मेहनत घ्यायला लागते. बघू शकता या पद्धतीची मेहनत.
डिग्री कोणती घेतली अशी डिसिजन एक्स्ट्रा आहे का?
तुला नाही देणार लवडत.
मी घेऊन जाणार आहे, मी घेऊन जाणार आहे.
ब्लॉग पण काढायचं, आवाज बंद कर, आवाज बंद तुला असं असे असे वर्ड्स टाकून तुझ्या.
ए, एवढे नाही रे, नाही जाणार.
भाई भाई काय करतो यार, इज्जत नाही मेरी.
ये इतना सच नहीं बोलना था.
अबे साले, तभी मेरा मत माफ करना, गुस्से में इधर उधर निकल जाता.
A few moments later.
तर गाईज बघा रूम आता या पद्धतीने आहे. तर गाईज आता रूम बघा या पद्धतीने आहे, पूर्ण खराब झालेला आहे. तर आपण त्याला चकाचक करणार आहे, तुम्हाला दाखवू आम्ही पूर्ण रूम रेडी झाल्यावर. आता जसं वायफाय मारायचं बाकी फक्त रूममध्ये पाणी मारून बाकी सगळं आवरलं गेलेलं आहे. तर दाखवू तुम्हाला बघा. आता बघा रूमची कंडिशन काय आहे. हा सगळ्या बॅग पडलेल्या आहेत इथे बेडवर, वरती कपडे, हे या सगळं सामान पडलेलं आहे. हे बघा. आता पूर्ण क्लीन करून तुम्हाला दाखवू आम्ही. चला, हा, बाहेर तर भरपूर सामान ठेवलेलं आहे आम्ही. रूम क्लीन झालेला आहे आता, बघू शकता. आंघोळ बिंघोळ पण झालेली आहे. हा प्रॉपर रूम क्लीन झालेला आहे, प्रॉपर पद्धतीने क्लीन केलेला आहे गाईज, पूर्ण पाणी मारून. चला भेटू लवकरच, बाय बाय.